टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो भैया, मी वाघमारे बोलाव भैया, मोरतवाडी.
कुठून? पूर्ण नाव?
वाघमारे लक्ष्मण तुकाराम.
बर, काय विषय?
काही नाही, तुमचं ते कौतुक करा म्हणालो. 4 वर्ष झाले तुमचे व्हिडिओ ते पाहतो मी सर मी.
बर बर, धन्यवाद दादा. कुठून बोलतो म्हणलो?
मोरतवाडी.
कुठं आलं?
हे नरगे गोशीच्या मधात.
जिल्हा?
लातूर.
अच्छा अच्छा, हां हां.
सर तुमचं ते बघून मला का मी एका 9 तारखे रोजी मी मदत केलं इथं उदगीरच्या बस स्टँडमध्ये.
हं, हं, हं.
काय झालं, रात्री 8 वाजले ते गाडीमध्ये पाकिट मारलं एकाचं.
बर बर.
मग तिकटाला पैसे नव्हते.
हं, हं.
2 लेकरं, दोघं नवरा बायको आणि एक मुलगा होता मोठा 20-22 वर्षाचा.
हं, हं. बर.
मग ते मी उतरल्याला बघितलं, मग बाजूच्याला विचारलं कसं काय उतरले बाबा म्हणून.
हं, हं.
तिने म्हणले यांचं पॉकेट हाणले त्याच्यामुळे खाली उतरले, पैसे नाहीत. म्हणलं मी देतो म्हणलं पैसे किती काय लागणार. कंडक्टरला गाडी थांबायला लावली. त्यांना वरून पाऊस बी चालू होता त्या रोजी.
हं, हं.
त्यांना बोलून घेऊन त्यांचं तिकीट काढून मी म्हणलं आणि पुढे जायचं असलं तर पुढले पैसे आताच घ्या म्हणलं, पुन्हा कोणी मदत करत नाही तर आताच म्हणलं.
हं, हं.
नाही मांजरी आहे तिथं जवळ आहे, फोन लावता वाटू येते घेऊन जायला म्हणले, 12 वाजेपर्यंत तिकीट काढून द्या म्हणले.
हं, हं.
आणि तुमची व्हिडिओ 4 वर्ष झाला ऐकतो बघा सर मी.
धन्यवाद धन्यवाद.
आणि तुमचा फोन बी लागत नाही हो सर, हे केव्हा लावा म्हणलं की आता त्या रोजी 9 तारखे रोजी लावा म्हणला तो
हं, हं.
लागणार गेला. आता कसं करा म्हणलं, आपलं आपण आपल्या परीने करा म्हणलं.
हं, हं.
बघा ट्राय करतो मी फोन लावायचा. मग सर
बोला, काय नाही. हं.
मला तुमचे व्हिडिओ ऐकून काही असं अंगाला काटे येतात काय काय तर व्हिडिओ बघितलं ना तुमचे अंगाला काटे आपल्या बी अशी तितकं पाहिजे मदत करण्याची.
हं, हं.
म्हणून त्या रोजी 9 तारखे रोजी मी मदत केली बघा तुमचा व्हिडिओ ऐकूनच. एवढी संध्याकाळची वेळ होती, पुन्हा गाडी राहणार काय नाही म्हणलं, पाण्याचे दिवस.
हं, हं.
तुमचा पर्सनल नंबर द्या की सर मला.
हं.
Personal number
देतो ना, देतो. काय विषय म्हणजे काय काम करता तुम्ही?
मी आता एक छोटं दुकान आहे किराणा,
हं, हं.
एकरभर शेत आहे, गावाच्या जवळच आहे शेत बी.
हं, हं.
शेतामध्ये 2 बोर घेतलेला आहे.
हं, हं.
थोडं माळवं वगैरे लावता, माळवं विकता, कवा दुकानात बसता. 2 म्हशी आहेत, एक दुधाची आहे, एक विकून टाकून दिली होती, दूध द्यायला गेली वासरू महिन्यानं.
हं, हं.
समजा समाधान आहे. 2 लेकरं आहेत, एक मुलगा एक मुलगी. मुलगा आता दुसरीला जाते, मुलगी पहिलीला जाते.
बर.
समजा समाधान बघा, तुमचा आशीर्वाद तर तेवढं आमच्या पाठीशी.
हो हो हो. काय नेहमी आशीर्वाद राहील तुम्हाला. शेतकरी आहोत नाही?
काय नाही
शेतकरी आहोत नाही?
शेतकऱ्यांना आपलं शिक्षण झालं पण जागेच नाही, काय करावं होतं त्याला.
काय शिक्षण झालं?
B.Ed झालं, B.Ed एक विषय गेला, नाद सोडून दिलं त्याचं.
बरं, वय किती?
वय आता बघा माझं 36 रनिंग आहे.
हम्म.
आपलं 88 जन्मतारीख आहे. B.Ed आपलं झालं 2012-13 मध्ये झालेलं आहे.
हम्म.
पुन्हा ते जागे बंद झाले, काही होईना, जागे सोडून दिलं. मग दुकान लावले किराणा गावामध्ये.
हम्म.
ते किराणाचं माल आणायला गेलो त्या रोजी 9 तारखे रोजी.
हम्म.
तसं झालं. मी म्हणलं मी देतो कंडक्टरला, म्हणलं मी देतो पैसे, त्यांचं तिकीट काढून घ्या म्हणलं, घेतले. पण तुमची न चुकता डेली व्हिडिओ ऐकतो सर तुमचे, लाईक करतो मी.
हम्म. धन्यवाद धन्यवाद.
मला फक्त तुमचे व्हिडिओ मात्र आवडतात बघा, दुसरं काही बघणार न्यूज वगैरे काही बघणार.
हम्म.
तसं तुमचे जसे 4 वर्ष झालं तर मी कंटिन्यू लॉकडाऊनच्या आधीपासून बघता बघा तुमचे व्हिडिओ.
हम्म.
बघा इथं आपलं मागं एक मॅटर होती की इथलं काय म्हणते तिथं लोहारच्या पुढलं करेक्ट काय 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 होतं बघा, तिथलं एक मॅटर मिटवलं होतं, मोठा मॅटर होता ते.
आपल्याकडून चुकत असतो, मिटवण्याचा प्रयत्न करत असतो, लोक ऐकत नसतात.
मग सर काय करणार? हॅलो.
लोक ऐकत नसतात, आपला आपला मार्ग मदत करण्याचा असतो.
हो हो ते तर आहे बघा सर. आणि तुमचं कधी असं बोलण्याची स्टाईल वगैरे नंबर एक असं, पुढल्या माणसाला कसं बोलायचं काय नाही, तुम्हाला ते गुरुने चांगलं शिकवून दिले बरं का बालाजी भाऊने.
हो ना, हो ना.
नंबर एक तुमची बोलण्याची, ते पुढला माणूस कसं बोलतो काय नाही, रिस्पेक्ट वगैरे व्यवस्थित असं फेस टू फेस बोलणं, कुठं हरकत नाही काय नाही, व्यवस्थित नंबर एक.
हं,
तुम्हाला लई दिवसापासून फोन लावता, एक वर्ष झालं उगाच ट्राय करता, आता मॅसेज आला म्हणून ट्राय मेसेज आला. मी तुम्हाला 2 बार फोन केला, ट्राय मेसेज आला लागला फोन.
हं, हं.
मला व्हॉट्सअप करा की सर, तुमचा पर्सनल नंबर सेव्ह करून घेतो, कुठं मोठी अडचण पडली तर तुम्हाला फोन लावतो.
चालेल ना, चालेल, काय हरकत.
मला तुमच्यासारखं काम बी करावं वाटतं, पण आपल्याकडे काय आर्थिक तेवढी परिस्थिती नाही जास्त. आपलं आपलं 2 लेकरं, शिक्षण वगैरे, थोडं माळवं करता, माळवं विकता दुकानात छोटंसं.
हं, हं. काय आर्थिक आर्थिक परिस्थिती असल्यावरच माणूस मदत करू शकतो का?
कुठं मोठी नाही हो, असं मोठी कुठं मदत पडली तर आता आपलं काय छोटं मोठं असं 1000-500 पर्यंत करू शकतो आपण. आता त्यावेळी ते हां
ऐकून घ्या, मदत करणं म्हणजे काय पैशाचं, फक्त पैशाचाच मदत नसतं, लक्षात ठेवा.
हो ते तर बरोबर, तुमचे बघ ते फ्रॉड व्यक्तीचे व्हिडिओ ते तुम्ही टाकता ना, ते बरोबर आहे तुम्ही.
मदत करणं म्हणजे फक्त फ्रॉड लोकांनाच मदत करणं हेच असतो का?
नाही नाही, आता आपल्याला काय करायचं, त्या रोजी त्यांनी पॉकेट आणलं म्हणून त्यांनी उतरले गाडीतून. म्हणून मी देतो बा 200-300 रुपये जे लागते ते त्याचे.
हां, मग हे आपण फक्त मदत करण्याचं फक्त धैर्य ठेवायचं. आपण फुलाची पाकळी म्हणून तुम्ही मदत केलो का नाही?
हा केलं केलं, पण त्याला म्हणलं फोन पे नंबर द्या, फोन पेला टाकतो म्हणलं, तिने नंबर दिलो. पण मी आज बी फोन लावतो, टाकतो का सर, राहू द्या पैसे आहेत का नाही म्हणलं, नाही टाकतो आता मी इथं कामात आहे, संध्याकाळपर्यंत टाकतो म्हणलं. आत्ता फोन केला तुम्ही, नंबर दिले त्यांनी बी. मी म्हणलं जमत असलं तर टाका, नाही तर न टाकू द्या म्हणलं मी.
नाही नाही, लोक लय हुशार असतात. ज्याला मदत पाहिजे त्यालाच मदत करता यायचं. लोक असं फसवून वेड्यात काढून पैसे काढत असतात.
नाही नाही सर, मी संध्याकाळची वेळ होती आणि शेवटची गाडी होती म्हणून मी मदत केलं. दिवसा तर मी काहीच करत नाही मदत. हे संध्याकाळची वेळ कुणाला सांगून येते का बघा सर.
नाही नाही, बरोबर आहे.
संध्याकाळची दोन छोटे लेकरं होते, 10-12 10-12 वर्षाचे दोन लेकरं होते.
वेळ वेळ कोणावर सांगून येत नाही, मान्य करतो मी.
हो बरोबर आहे. माझी एकदा अशीच घटना झाली होती, शिवणीला गेलो होतो जत्रेला, 10,500 रुपये पाकिट मारलं, माझ्याकडे रुपया नको घरला यायला, आणि आम्ही समजा सहकुटुंब सहपरिवार गेलो, पण सर्व पैसे माझ्याकडेच होते.
हम्म, हम्म.
मग आता मी पर्याय काय करावं म्हणलं, तुमचा फोन लागणार गेला त्यावेळेस. मग पुन्हा माझ्या फोन पेला पैसे होते, एका फोन पेला टाकून त्याला तिकडून बालकी घेऊन जाऊन आणायला लावलं काढून 2000.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कुणावर वेळ काही सांगून येते का सर?
कोणावर वेळ येत नाही सांगून ना, मान्य करतो. पण लोक कसं लय हुशार आहेत ते, फक्त लोक गोड गोड बोलून पैसे काढत असतात. हे पण
या दुनियामध्ये का नाही सर, लोक वेगळं तोंडावर बोलणार, माघारी वेगळं बोलणार, लय लोक विचित्र निघाला, काळच विचित्र आहे बघा.
लय लोक डेंजर आहे ते.
लय डेंजर.
गोड गोड बोलून फक्त फायदा घ्या. त्यांचा
बरोबर आहे, गोड बोलणार वेगळे तसंच.
विषय झाला की विषय संपला. असं असतं काम.
बरोबर आहे, कामापुरतच तेवढंच गोड बोलायची, कामं झाली की पुन्हा तू कोणची मी कोणची.
हम्म. ही दुनिया आहे.
बरोबर आहे सर.
काम झालं ना, मी कोण तुम्ही हे असं
हो हो बरोबर आहे बघा सर, तुम्ही म्हणलाय नंबर एक आहे. पण आपल्या उदगीरला टायगर ग्रुपचे आहेत का कोणी?
कामात. हो, आहेत ना, भरपूर पोरं आहेत उदगीरला.
काय किंवा मला कधी कर्नाटकमध्ये नंबर एक सर. कर्नाटकमध्ये मी बघितलं, काल परवा दिवशी 2 तारखेला लग्नाला गेलतो, आपल्या 2 फोर व्हीलर गाड्या दिसल्या टायगर ग्रुपच्या असे पाठी लावून. मग मी बोला म्हणलं तुमचा नंबर असेल म्हणून बोला म्हणलं, पण आपल्या ओळख नाही की आपण लग्नाला गेल्यावर सोयऱ्याच्या ते शहाजी आवरात नाही ना इथं निलंग्यापाशी, तिथे गेलो होतो, 2 फोर व्हीलर गाड्यामध्ये आली ती मुलं. बोला म्हणलं पण त्यांना कशाला बोला, आपल्या ओळख नाहीत काही नाही म्हणलं. कर्नाटकमध्ये जास्त वाटणार आहे.
आहेत चौकडे मुलं चौकडे.
आता उदगीरला कोण कोण आहेत मला काही तेवढं माहित नाही, पण मला तुमचे व्हिडिओ ऐकल्यापासून आणि 4 वर्ष ऐकू मला मला असं रात्री 12 का वाजना तुमचे व्हिडिओ बघूनच झोपी जातो. आणि शेताकडे आता कसं आहे, 4 ते 12 लाईट होते, आता लाईट आली 4ला तर रात्री 12ला जाते.
हम्म, हम्म.
12 वाजेपर्यंत काहीच करणार, तुमचे व्हिडिओ जे लाईव्ह पडतात तेवढे व्हिडिओ बघतो मी.
हम्म, हम्म.
4 वर्ष झालं तेच आहे. एकदा लाईक केलो ना, तुम्ही ज्यावेळेस तुम्ही पोस्ट टाकली त्यावेळेस लगेच मॅसेज येते, ते मॅसेज आले आले लगेच आपले की ऐकत राहतो.
काल तर एक मॅटरचं ऐकलं ते
कुठला?
मुलांचे ते मुलींचं होतं ना प्रियंका काय तर कुणाचं कुठलं इथलं ह्याचंच होतं, एक मिनिट.
कुठलं होतं?
ते मुलींचं 4 मुली होत्या ना, त्या मुलींचं मॅटर मिटवलं ना तुम्हीच. ते कोणत्या की दलातून फोन आला होता, असं केलं तसं केलं म्हणले ना, हा ते मॅटर ऐकलो काल. ते कालच्या मुंबईचं एक मॅटर होतं ते मिटवलं तुम्हीच. पेमेंट देणार गेले म्हणून की फोनच उचलणार गेले म्हणलं तुम्ही तर पुढले.
हां, ते काढून दिलो. ते रेकॉर्डिंग पुढची रेकॉर्डिंग टाकायची राहिली.
हां असं का? हा ते ऐकलो मी सर. पेमेंट उचलून आले मी तर काय करू, 38,000 रुपये ते काही की रक्ताचे उलट होले, कप झाले काही की झाले म्हणणार नव्हतं ना. ते ऐकलो 10 तास झाले त्याला टाकून.
लोकांचे हजारो मॅटर असतात, मार्ग सोडून नंतर मग आपल्याकडे मदत मागण्यासाठी लास्ट ध्येय म्हणून मदत मागतात.
तर शेवटचा पर्याय तुमच्याकडेच आहे, पोलीस कुठे काहीच नाही बघा सर.
हो ना, हो ना.
आता आमच्या बहिणीचं तर लय वाटवं झालं, आता ते लई दिवसाची गोष्ट आहे. आमच्या बहिणीचं लग्न झालं 2005 मध्ये, 2007 मध्ये नवऱ्यानं सोडून दिलं. आता तेच तर पुण्याला आहे, माझ्याकडे नंबर वगैरे आहे त्याचा, पण मी आणि बोलणं नाही चाललं नाही सर. आता 2007 पासून बोलणंच नाही, तर जवळपास किती वर्ष झालं बघा आता. बहिणीला एक मुलगा एक मुलगी आहे. आम्हीच लहानपणापासून इथंच राहतात त्यांनी. तेच त्यांना एक घर बांधून दिलं पाठीमागे, 2 रूम आहे, किचन रूम वगैरे.
का बरं बोलत नाही?
त्यानं सोडून दिलं ना, त्यानं चौथी नंबरची बायको करून घेतला सर त्यानं.
नाही, तुम्ही का बोलत नाही तुमच्या बहिणीला?
बहिणीला नाही हो, आमच्या मेवण्याला.
अच्छा.
बहिणीच राहते ना आमच्या घरीच राहते बहीण.
बर बर बर.
उदगीरला एक प्लॉट आपल्या शिल्ला रोडला प्लॉट नावावर केलेला आहे. पोरगा आमचा बादशाह होता तेव्हा 1-1.5 वर्षाचा होता बघा बादशाह. त्यावेळेस नाबालिक म्हणून वारसा दाखवून बहिणीच्या नावावर प्लॉट करून घेतला बघा. इथे उदगीरला दिलं होतं आमच्या मावस मावाला. त्यानेच म्हणले आम्हाला जवळ करणार ते कसं असं तसं म्हणून त्याने येऊन रात्रीच्याच येऊन बसून ते केले. पुन्हा 1-1.5 वर्षानंतर का झाले पाणी की सोडून टाकून दिलं.
बरोबर. काय करायचं आपल्या आपल्याकडे जेवढं होईल तेवढं.
आता त्याने नाही हो, आता ते आमची आईची मावशी म्हणाली, मावशीला जवळ करणार ते दुसऱ्याला कशाला कराली, इथले ते एकात एक राहतात म्हणून इथंच करून दे म्हणाली. ते मागे लागून करून घेतलं, आता काय करावं आता.
चालेल, काय हरकत नाही. कुठे काय मदत लागल्यास सांगा, मदत करू.
सर फक्त पर्सनल नंबर टाका ना व्हॉट्सअपला.
काय म्हणता?
पर्सनल नंबर देता का टाकता व्हॉट्सअपला?
घ्या ना नंबर 7057
थांब एक मिनिट. 7057
78
78.
घेतलं.